नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर पुणे महामार्गावर कांद्याचा ट्रक उलटला. घुणकीजवळ वाहतुकीचा खोळंबा, वाहनांच्या लांबच लांब रांगा. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर घुणकी तालुका हातकणंगले गावाच्या हद्दीत आज सकाळी कांद्याने भरलेला एक ट्रक उलटून भीषण अपघात झाला. या अपघातामुळे पुण्याकडून कोल्हापूरच्या दिशेने येणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून महामार्गावर तांदूळवाडी जिल्हा सांगलीपर्यंत वाहनांच्या 2 ते 3 किलोमीटरपर्यंत लांब रांगा लागल्या आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार पुण्याकडून कांदा भरून कोल्हापूरच्या दिशेने जाणारा हा ट्रक आज पहाटेच्या सुमारास घुणकी येथील ओढ्याच्या पुलाजवळ आला असता चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक रस्त्यावरच आडवा झाला. ट्रक पलटी होताच त्यातील कांद्याची पोती रस्त्यावर विखुरली गेली, ज्यामुळे रस्ता पूर्णपणे अडकला गेला. कागल सातारा महामार्गाच्या सहा पदरीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. घुणकी येथील ओढ्यावरील एका पुलाचे काम सुरू असल्याने दोन्ही बाजूची वाहतूक एकाच अरुंद पुलावरून वळवण्यात आली आहे. पुलाजवळ अचानक रस्ता वळवावा लागत असल्याने वेगात असलेल्या वाहनांवरील ताबा सुटत आहे. पहाटेच्या वेळी चालकाला डुलकी लागल्याने हा अपघात झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. अपघातामुळे महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. कोल्हापूरकडे जाणारी सर्व वाहने जागीच अडकून पडल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी तातडीने धाव घेतली. क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला काढण्याचे आणि रस्त्यावरील कांदा हटवून रस्ता मोकळा करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. घुणकी येथील हा पुलाचा परिसर सध्या ब्लॅक स्पॉट बनत चालला आहे. दुहेरी वाहतूक आणि अपूर्ण कामामुळे येथे यापूर्वीही अनेक प्राणघातक अपघात झाले आहेत. वाहनधारकांनी या परिसरातून जाताना वेगावर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.